साडेचारशे वर्षांपूर्वी या महाराष्ट्राच्या मातीत एका रणरागिणीने जन्म घेतला, जिने जंगलातल्या अकराळ विक्राळ सिंहांच्या पायात गुंतलेला काटा काढण्याचं धाडस केलं आणि हीच रणरागिणी पुढे भोसले घराण्याची कुलवधू झाली. छत्रपती शहाजी महाराज यांची सौभाग्यवती, जिच्या कुशीतून शिवनेरी तेजस्वी तपस्वी बाळाचा जन्म झाला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन आणि मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी नमिता मंगेश सांगे, श्री दिगंबर गणेश सराफ विद्यालय येथील विद्यार्थिनी, इयत्ता सातवी शिकते. माझ्या भाषणाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्त्री विषयक धोरण. दक्षिण दिग्विजय करून महाराज परत निघाले. येता येता कर्नाटकात आले. कर्नाटकमध्ये बेलवानी नावाचे एक ठाणे, त्या ठाण्यावर सावित्रीबाई देसाई नावाच्या ठाणेदारीन राज्य करीत होत्या. नवरा आदिलशाही सरदार मरण पावला होता. नवऱ्याच्या पाच्छात सर्व कारभार सावित्रीबाईच बघत होत्या. आता सखोजी गायकवाड नावाचा एक सरदार, त्याला असं वाटलं सगळं जिंकत निघालोय तर हे बेलवानीचं ठाणं सुद्धा जिंकव. सावित्रीबाई नावाची कोणी स्त्रीच तर आहे, सहज पराभव करता येईल. त्याने थोडेफार सैन्य घेतलं, हल्ला चढवला, पण बाई मोठी चिवट आणि जिद्दीची. तिने सखोजींचा सपशेल पराभव केला. आपला पराभव झालाय तेही एका स्त्रीकडून हे महाराजांना कळाले तर त्यांनी आणखी थोडेफार सैन्य गोळा केले व प्रचंड ताकदीनिशी पुन्हा हल्ला चढवला. परंतु यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला. विजयाच्या उर्मीत सखोजींनी सावित्रींना कैद केले. कैद झालेले सावित्री महाराजांपुढे जाता जाता थबकल्या. स्वतःच्या कुशीत आपलं तान्हं बाळ घेतलं आणि दरबारात गेल्या. महाराजांनी बाळाला बघितलं, त्याला मांडीवर घेतलं, चिटणीसाला इशारा केला. चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला. महाराजांनी स्वतःच्या हाताने त्या बाळाला दूध पाजले आणि म्हणाले, हा आमच्या मांडीवर जो आहे ना तो आमचा भाचा आहे. मग हा आमचा भाचा आहे तर तुम्ही आमच्या बहीण झाला. मग कुठल्या भाऊ बहिणीला शिक्षा करतो, कुठल्या भाऊ बहिणीला कैद करतो? सखोजी यांचं राज्य तर यांना परत द्याच, पण चोळी बांगडी म्हणून नवं राज्य जोडून द्या. आमच्या या भाच्याची दूध भाताची व्यवस्था करा. अरे कैसा राजा, मी याचं राज्य जिंकलंय, ते राज्य घ्यायचं राहिलं बाजूला, मला शिक्षा द्यायचं राहिलं बाजूला. हा मला स्वतःची बहीण मानतो, चोळी बांगडी म्हणून नवं राज्य जोडून देतो. या राजाची कीर्ती चिरंतर राहिलीच पाहिजे. म्हणूनच सावित्रींनी या प्रसंगाची तीन दगडी शिल्पे करून घेतली. महाराज बसलेले त्यांच्या मांडीवर ते त्यांना बाळ आणि महाराज त्याला चमच्याने दूध पाजते. कधी कर्नाटकात गेलात तर बेलवानी नावाचे एक ठाणे आणि त्या बेलवानी नावाच्या ठाण्यामध्ये मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मारुतीच्या मंदिरात ही तीन दगडी शिल्पे ठेवलेली आहे.
महाराजांच्या जिवंतपणी उभारलं गेलेलं हे पहिलं स्मारक आहे कर्नाटकमध्ये. असं होतं महाराजांचं स्त्रीविषयक धोरण आणि हे स्त्रीविषयक धोरण त्यांच्यात आलं कारण जिजाऊंनी ज्या वयात त्यांना भाषा सुद्धा अवगत नव्हती त्या वयात त्या वयात संस्काराचे धडे दिले. म्हणूनच म्हणूनच म्हणावेसे वाटते, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. मुजरा माझा त्या महान जिजाऊला जिने घडविले शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवानी. या मराठी मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा, माझ्या जिजाऊचा छावा. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हेच तिचे कर्म. तिच्या राज्यात होती सुखी प्रजा. धन्य धन्य जिजाऊ साहेब, धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य जिजाऊ साहेब, धन्य धन्य शिवाजी राजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.